मी जे जालन्याला आले होते आणि अर्जुन खोतकर यांच्या विरोधात मी काल जी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, त्यानंतर अर्जुन खोतकर यांनी एक फोनो रिॲक्शन मध्ये असं म्हटलंय की त्यांचा सुद्धा विरोध या जो मी जे म्हटलं होतं की अख्खा सरळ जाणारा समृद्धी महामार्ग वळवून जो केला गेला आणि त्याच्यात जालना सहकारी साखर कारखान्याची जी अठरा एकर जमीन जाणार होती आणि त्याचे सत्तर कोटी रुपये हे अर्जुन खोतकरांना मिळाले असते आणि त्याच्यासाठी त्यांनी केलेला तो खटाटोप होता.
आता हा जुन्या कडीला ऊत आणण्याचा प्रकार आहे. या संदर्भामध्ये अ, देशाची सर्वोच्च संस्था ईडी यांनीही चौकशी केलेली आहे. ईडीने कारखाना ताब्यात घेतलेला आहे. अजून कोणती चौकशी करणार आहेत? आणि मला असं वाटतं की ठीक आहे, त्यांचं म्हणणं आहे ना की रस्ता कुठून तरी जाईलच ना, या जागेतून जाईल किंवा त्या जागेतून जाईल. ठीक आहे, मी तुम्हाला लेखी देतो की माझ्या कारखान्यातून रस्ता टाकू नका, जिथून टाकायचं तिथून टाका. तुम्हाला तुम्हाला रस्ता इथून नको आहे ना, मी बिलकुल तुमच्या बोलण्याप्रमाणे तिथं उद्या जेव्हा तुम्ही म्हणताल त्या दिवशी मी तिथं लेखी देईल आणि हा कारखाना माझ्या कारखाना माझ्या जागेतून जाऊ नये अशा प्रकारचा त्यांना निश्चितपणे सपोर्ट मी करेल. त्यांनी कॅन्सल करून आणावा.